नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. अंतर्गत गावांमध्ये जाणाऱ्या रस्त्याची कामे उत्कृष्ट दर्जाची न झाल्यास आंदोलनाचा दिला इशारा. मुंबई गोवा महामार्गावर नागोठणे ते लोणेरे रस्त्यात खड्ड्यांचे साम्राज्य. 17 ऑगस्टला रायगड प्रेस क्लब आंदोलन करणार, निवेदन देत दिला आंदोलनाचा इशारा. सिंधुदुर्गात शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित समस्येवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध संघटनांनी काढला संयुक्तिक महामोर्चा. आणि महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता, सुजाण नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाका, सुरेश खानविलकर यांचे मतदारांना आवाहन. nitesh rane यांच्यावर देखील केली सडकून टीका. पाहूया सविस्तर वृत्त. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देऊन रस्त्याची अर्धवट राहिलेली कामे पूर्ण करा, तसेच रस्त्याला पडलेले खड्डे व रस्त्यावरून पाणी वाहणे, गटार लाईन बनवणे, राष्ट्रीय महामार्गापासून अंतर्गत गावांमध्ये जाणारे रस्ते ही कामे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्यात यावीत असं मागणी करण्यात आली होती. तरी या निवेदनाची दखल घेऊन तहसीलदार यांनी 31 जुलै रोजी बैठक बोलावून राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व ठेकेदार यांना रस्त्याचे काम वेळेत पूर्ण बाबत आदेश दिले होते. तरी सदर ठेकेदारांनी कामाची पाहणी करून कामाची सुरुवात केली. हे काम चालू असताना मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद येलेवे व पदाधिकारी यांनी या कामाची पाहणी करण्याकरिता पाले या ठिकाणी गेले होते. या ठिकाणी अंतर्गत आंबवणे खुर्द या जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल साचला होता. या ठिकाणी रस्त्यावरील चिखल काढून मातीची मलमपट्टी करून लोकांची दिशाभूल करण्यात येत असल्याचं पाहायला मिळालं. याचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत असल्याने समितीचे अध्यक्ष यांनी पाहणी करून खडी टाकून रोलिंग करा असं कामगारांना सांगितलं असता रोलर फिरणार नाही असं सांगून कामात टाळाटाळ करून कामगार त्या ठिकाणावरून निघून गेले. तरी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांच्याकडे फोनद्वारे संपर्क करून अंतर्गत रस्त्याच्या कामाची सूचना देण्यात आली आहे. सदर काम निकृष्ट दर्जाचे करून जनतेच्या मनात द्वेष निर्माण करत आहेत. हे काम उत्कृष्ट दर्जाचे न झाल्यास मंडणगड तालुका संघर्ष समिती आपल्या निर्णयावर ठाम राहून 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करेल असा इशारा मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद येलवे यांनी दिलाय.
इथे गेले 7 वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा आंबडवे ते राजेवाडी असं ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असताना त्या रस्त्याला बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे हे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि इथला ठेकेदार आणि हे अधिकारी पूर्णपणे इथल्या जनतेची फसवणूक करत आहेत, जेणेकरून रस्त्याला पडलेले खड्डे असतील, रस्त्याला जात असलेले तडे असतील आणि अंतर्गत जाणारी जे गावं आहेत या गावांच्या आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला असतो आणि ह्या चिखल काढण्यासाठी आम्ही आणि संबंधित सगळी जी रस्त्याची रखडलेले जे काम आहे याच्या संदर्भात सन्माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या माध्यमातून रस्त्याचं काम आम्ही 10 तारखेच्या आतमध्ये करू असं संबंधित ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं. परंतु हे काम करत असताना आम्ही आज आंबवणे खुर्द या गावच्या फाट्यावरती उभं राहिलो आणि प्रत्यक्षात त्या कामाची पाहणी केली. तर पाहणी करत असताना या ठिकाणी त्यांचं ठेकेदारांनी जे मटेरियल आणून टाकला ह्या रस्त्यावरती, हा पूर्णपणे चिखल आणून ह्या रस्त्यावरती टाकलेला आहे आणि ज्या मोऱ्या आहेत ह्या मोऱ्या पूर्णपणे इथे चॉकअप झाल्या, त्याच्यामुळे सगळी माती त्या ठिकाणी येते. आणि जे त्यांनी बोलतात आम्ही डांबर आणून टाकलेला आहे, हा डांबर आपण इथं या व्हिडिओमध्ये बघणार आहात की हा डांबर आहे की चिखल आहे तो, आणि संपूर्णपणे याच्यावरती कोणत्याही प्रकारची रोलिंग न करताना हे त्यांनी जे काम केलेलं आहे ह्याच्याबद्दल आम्ही संघर्ष समितीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि पुढील आम्ही येत्या 15 तारखेला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उपोषणाला बसणार आहोत, याचं त्यांनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना सूचना करतो.
हे जे त्यांनी टाकलेलं आहे हे सगळं दुसरीकडचं कुठलं तरी जे मटेरियल आहे काढलेलं उकरलेलं ते आणून टाकलेलं आहे. आणि हे दिसतंय, हे भविष्यात पाऊस लागला, आज रात्री जरी पाऊस लागला तरी हे सगळं वाहून पुन्हा तिकडे खाली जाऊन बसणार आहे आणि हे इकडचं सगळं हे सगळं जाऊन बसणार आहे खाली. त्याच्यामुळं हे काय जे केलेले काम आहे त्याचा काय उपयोग नाही आहे.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल 17 वर्ष लोटली आहेत, तरी देखील हा महामार्ग अद्यापही पूर्णत्वास गेलेला नाही. नागोठणे ते लोणेरेपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. दुरावस्था झालेला हा रस्ता 15 ऑगस्टपर्यंत सुस्थितीत केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली 17 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी खड्डे असतील त्या ठिकाणी रायगड प्रेस क्लबच्या वतीने सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचं निवेदन रायगड प्रेस क्लबच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाला दिलं असल्याचं रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी एका प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये सांगितले.
देशातील काही रस्त्यांची कामे वेगाने पूर्ण करून गिनीज बुक सारख्या विक्रमाची नोंद करणाऱ्या भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने जगातील सर्वाधिक काळ रखडलेला महामार्ग म्हणून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यासाठी तेवढीच तत्परता दाखवावी, अशी मागणी रायगड प्रेस क्लबने या निवेदनातून केली आहे. या महामार्गाचे 95% काम पूर्ण झाल्याचा दावा महामार्ग प्राधिकरणाकडून केला जातोय. तो दावा अर्धसत्य असून रायगड जिल्हा हद्दीमध्ये अनेक भागात या महामार्गाचं काम रखडलंय. महामार्गाचा जो भाग तयार झालाय तो देखील निकृष्ट दर्जाचा असल्याचं बोललं जातंय. तयार मार्ग समतोल नसल्यामुळे उड्या मारतच या मार्गावरून वाहने धावत असतात. या महामार्गाच्या वडखळ ते इंदापूर दरम्यान, विशेष करून नागोठणे ते लोणेरे दरम्यान रस्त्यावर प्रचंड खड्डे आणि खड्ड्यांमुळे चिखलांचं प्रचंड साम्राज्य निर्माण झालंय. याच टप्प्यातील 8 उड्डाणपुलांचं काम देखील अपूर्ण अवस्थेत आहे. माणगाव शहरात अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी माणगाव शहराबाहेरून काढण्यात यावयाचा बायपास मार्ग देखील रखडलाय. त्यामुळे माणगाव येथे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम आहे. या महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आलंय. महाड नजीक रस्त्यालगत असलेली संरक्षक भिंत खचण्याचा प्रकार गतवर्षी घडला होता. यावर्षी खांब येथील उड्डाणपुलाची संरक्षक भिंत कोसळली. ठिकठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्या आहेत. या कामात कोणत्याही प्रकारचा दर्जा आणि गुणवत्ता राखली गेली नसल्यामुळे येत्या 17 ऑगस्ट रोजी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ज्या ठिकाणी खड्डे पडलेत त्या ठिकाणी महामार्गावर सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन छेडण्याचा निर्णय रायगड प्रेस क्लबने घेतलाय. त्याची सर्व जबाबदारी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागावर आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांवर असेल, तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांवर देखील राहील, असा इशारा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव अनिल मोरे यांनी दिलेल्या निवेदनातून दिलाय. या निवेदनाची प्रत केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देखील पाठवण्यात आली असल्याचे रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी सांगितले.
आडवान तिडवा खड्डा चंद्रवाणी पडलाय ग, मेला कंत्राटदार हसतोय कसा की कोकणकर पडला ग. या आकांताचा तुला इशारा कळला ग, खड्डा आडवा येतोय मला की पाय माझा मोडला ग. नको राणी नको रडू, खड्ड्यामध्ये नको पडू, इथं नको तिथून जाऊ, रस्ता गावतोय का पा.
सिंधुदुर्गात शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित समस्यांवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध संघटनांनी संयुक्तिक असा महामोर्चा काढला होता. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना जाहीर करावी, पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी, 2012 नंतर शिक्षक भरती झाली नाही, शिक्षकेतर भरती करावी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता मिळाव्यात, अल्पभाषिक व अल्पसंख्याक शाळांतील रिक्त पदांची 100 शिक्षक भरती करण्याची परवानगी मिळावी, 15 मार्च 2024चा GR रद्द करावा अशा एकूण 16 मागण्यांसाठी शिक्षकांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामोर्चा काढला.
गेली अनेक वर्षे शासनाकडे आमच्या काही मागण्या, प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. त्यामध्ये विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी भरती 2012पासून शिक्षक भरती झालेली नाही. 2005पासून शिक्षकेतर भरतीचा प्रश्न प्रलंबित शासनाने ठेवलेला आहे आणि यामुळे शैक्षणिक क्षेत्रावर वेगळे परिणाम होत आहेत. आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक जी गुणवत्ता आहे ती महाराष्ट्राला अगदी अभिमानास्पद अशी आहे. आपल्याकडे शिक्षक कमी असताना, शिक्षकेतर कर्मचारी कमी असताना, शिपाई कमी असताना, प्रयोगशाळा कर्मचारी, ग्रंथपाल कमी असताना सुद्धा जे सर्व आपले मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक आहेत, पालक आहेत, यांच्या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्या जिल्ह्याची गुणवत्ता ही नेहमीच उच्च दर्जाची राहिली आहे. असं असून सुद्धा आम्ही गेली अनेक वर्ष काही आमच्या मागण्या प्रामुख्याने मांडत आहोत. गेल्या वर्षभर आम्ही विविध माध्यमातून या आमच्या मागण्या मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक भरती व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचे जे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान होत आहे, ते थांबलं पाहिजे. त्याचबरोबर शाळा तिथे मुख्याध्यापक पाहिजे, शाळा तिथे प्रयोगशाळा परिचर पाहिजे, ग्रंथपाल पाहिजे, शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत, लिपिक पाहिजेत आणि या सर्वांच्या सहकार्याने शैक्षणिक प्रगती होत असते. 2005 पूर्वी जे नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन योजना लागू करावी आणि त्याचबरोबर 2005 नंतर सुद्धा जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे नियुक्त केलेले आहेत त्यांना सुद्धा पेन्शन योजना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर काही अर्धवेळ शिक्षक आहेत त्यांना पूर्णवेळ शिक्षक मिळाले पाहिजे. त्याचबरोबर जे आमचं वेतनेतर अनुदान आहे, शासनाने पूर्वी 9, 12 या टप्प्यामध्ये जे वेतनेतर अनुदान देण्याचं धोरण आयोजित केलेलं होतं, काही वर्षापूर्वी वेतनेतर अनुदान पूर्णपणे बंद केलं. मध्यंतरी 5% म्हणजे 4% वेतनेतर अनुदान आणि फक्त 1% घरभाडे अशा प्रकारचं वेतनेतर अनुदान शासनाकडून दिलं गेलं आणि हे वेतनेतर अनुदान 5व्या वेतन आयोगाप्रमाणे अगदी तुटपुंज आहे. आमची मागणी आहे की 7व्या वेतन आयोगाप्रमाणे आणि 12% किंवा 9% ज्या शाळांना तसं लागू असेल ते वेतनेतर अनुदान मिळावं. संस्थांच्या ज्या प्रगतीसाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी जी गरज आहे त्यामध्ये वेतनेतर अनुदान आणि इमारत भाडं हे आपल्याला मिळालं पाहिजे. अशा प्रकारच्या विविध 16 मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
महाराष्ट्रातील राजकीय अस्थिरता, पक्षफोडी आणि राजकीय पक्ष बदल यातच गुन्हेगारी आणि महिला वर्ग यांच्यावर होणारे अत्याचार यांच्या बाबतीत मोठमोठ्या घटना घडत असताना देखील राजकीय लोक आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत. ग्रामीण विविध भागात राजकीय डोकेफोडी होत असते, मात्र हे राजकीय नेते एकत्र आहेत. त्यामुळे सुजाण नागरिकांनी याचा विचार करून भविष्यात येणाऱ्या कोणत्याही निवडणुकांमध्ये जनतेने मतदानावर बहिष्कार टाकून राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करावी, असं मत माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील भालेगावचे सुपुत्र ज्येष्ठ समाजसेवक सुरेश उर्फ आप्पा खानविलकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. सुरेश उर्फ आप्पा खानविलकर हे महाड पोलादपूर माणगाव विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष चंद्रशेखर उर्फ बाबू खानविलकर यांचे बंधू आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यासह माणगाव तालुका आणि निजामपूर विभागात राजकीय चर्चांना उधाण आलंय.
महाराष्ट्राच्या जनतेला मी एक सुरेश रावसाहेब खानविलकर अशी विनंती करतोय की येणाऱ्या ज्या काय आता निवडणुका असतील ह्या सगळ्या निवडणुकींवर बहिष्कार टाकून सगळ्यांनी सुशिक्षितांनी आळाने सगळ्यांनी खेडेगावातल्या आपण माणसांनी सगळ्यांनी राष्ट्रपती राजवट मागावी ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. हां, की राष्ट्रपती राजवट मागितल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, हे जे अन्याय होते हे बंद होणार नाही. हां, ही हुकुमशाही जर मोडायची असेल तर राष्ट्रपती राजवटच 5 वर्षे मागून जनतेने उठाव करावा आणि मागून घ्यावा, हीच माझी विनंती आहे.
तर माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील समाजसेवक सुरेश उर्फ आप्पा खानविलकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना nitesh rane यांच्यावर देखील सडकून टीका केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
दुसरी गोष्ट, ह्या महाराष्ट्रात nitesh rane उठसूट दम देतो सगळ्यांना. हां, म्हणजे महाराष्ट्र काय ह्याच्याच नावावर केलेला आहे का? हां, दरेकराला हाकलून लावला तरी तो पुढे पुढे बोलतो. माझ्यासारखा बारीकसा माणूस आहे तरी मला शरम वाटेल हो की आपल्याला एकदा कुठे लोक जनतेने हाकलून लावला आहे, आपण काय बोलायचं? हां, म्हणजे हे अक्षरशः ह्यांच्या पोटाची पोळी भाजायसाठी जनतेला वेडं बनवून ठेवलं आहे आणि सुशिक्षित जनता वेडी झाली काय. त्याच्यामुळे मी प्रत्येक टायमाला हेच म्हणतोय की जर जनतेने विचार केला ह्यांचा काय तर खरोखर आपल्या ह्याच्यात यांच्या फरक पडेल. आणि हे जे ED CBI लावते ते एक मार्गी सगळ्या पक्षांनाच लागायला पाहिजे. सगळ्यांची बघा की इस्टेट किती आहे, एकाला आणि दोघांना लावून कशाला त्यांना खर्ची करताय? सगळ्यांना जर केली तर देशाची सुधारणा कितीतरी होईल. हां, देशाला पैसा कमी पडणारच नाही. प्रत्येकाकडे 7-7 पिढीची इस्टेट आहे काय कमी नाही. त्याच्यामुळे हा जर सगळ्या जनतेने विचार केला, मी तर एक साधा आणि खेडेगावातला माणूस आहे, पण जर संपूर्ण जनतेने सुशिक्षित विचार केला तर यांना मतदान करणं नाही, निवडणुकीचा प्रश्न येणार नाही. 5 वर्ष राष्ट्रपती राजवट चालल्यावर बघा प्रत्येक देशात फरक पडला नाही तर माझी आठवण काढा.
ठाकरे गटाकडून राज्यभरात भगवा सप्ताह आयोजित करण्यात आलाय. याच निमित्ताने नवी मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. नवी मुंबईमध्ये सध्या रस्त्यावर खड्डेच खड्डे दिसून येत आहेत आणि त्याचा त्रास नागरिकांसह वाहन चालकांना सहन करावा लागतोय. नवी मुंबईतील शिवसैनिकांनी या समस्येला तोंड देण्यासाठी वेगळा मार्ग अवलंबलाय. त्यांनी रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून भगवा सप्ताह साजरा करण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमामध्ये शिवसैनिकांनी एकत्र येऊन खड्डे बुजवण्याचं काम केलंय, त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. शिवसैनिकांच्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे आणि भगवा सप्ताह वेगळ्या प्रकारे साजरा झालाय. ही अभिनव कल्पना आणि उपक्रम नवी मुंबईतील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनलाय, तर अनेकांनी या उपक्रमाचं कौतुक देखील केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी दिलेल्या आदेशानुसार आणि शिवसेना नेते तथा माजी खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी तालुक्यातील हरचरी जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक संपन्न झाली. त्यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उदयजी बने, संपर्क प्रमुख सुदर्शन तोडणकर, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, उपजिल्हा प्रमुख शेखर घोसाळे, महिला विधानसभा संघटक सायली पवार, तालुका अधिकारी प्रसाद सावंत, उपतालुका प्रमुख महेंद्र चव्हाण, विभाग प्रमुख महेंद्र झापडेकर, जिल्हा परिषद माजी सभापती देवयानी झापडेकर, विभाग संघटक विलास भातडे, उपविभाग प्रमुख जगन कीर भाऊ गांगण, सर्व शाखा प्रमुख, गटप्रमुख व प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा येथील आबा सावंत महाविद्यालयामध्ये रानभाज्या महोत्सव साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष प्राध्यापक आबा सावंत व संचालिका गीतांजली सावंत यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. कोकणामध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर अनेक प्रकारच्या रानभाज्या जंगलांमध्ये पाहायला मिळतात. या भाज्यांची माहिती महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना व्हावी, भाज्या कशा तयार केल्या जातात, भाज्यांची चव व भाज्यांचे औषधी गुणधर्म कोणते आहेत याची माहिती मिळावी या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये 12 गटांनी एकूण सहभाग घेतला होता. महोत्सवामध्ये सुरण, अळू, टाकळा, ओवापान, भारंगी, केळीचे फूल, कोहळा, रताळ्याची पानं, शेवग्याची पानं, कुरडू, अळूचे देठ, भारंगीची फुले इत्यादी रानभाज्यांचा वापर करून अनेक प्रकारचे पदार्थ बनवण्यात आले होते. या महोत्सवामध्ये SYBAच्या धनश्री लाड हिने टाकळ्यापासून केक बनवून प्रथम क्रमांक पटकावला. TYBComच्या ग्रुपने सुरणापासून वडी बनवून दुसरा क्रमांक पटकावला. SYBA व TYBCom या विद्यार्थ्यांना विभागून तिसरा क्रमांक देण्यात आला. तसेच आसावरी सुर्वे यांच्या पपनीस या फळाच्या सरबताला विशेष तसेच आसावरी सुर्वे यांच्या पपनीस या फळाच्या सरबताचा विशेष सन्मान करण्यात आला.
डॉक्टर उल्हास डंबे यांच्या मोतीबिंदू मुक्त मंडणगड या संकल्पनेतून R Jhunjhunwala Shakri eye hospital Panvel व ग्रुप ग्रामपंचायत लोकरावण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया अभियान राबवण्यात आलं. या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळाला. ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात सदर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात ग्रामीण भागातील नागरिकांना नेत्रविकारांपासून मुक्त करण्याचं उद्दिष्ट असल्याचं डॉक्टर डंबे यांनी यावेळी सांगितलं. तर सरपंच श्वेता शिगवण व उपसरपंच अशोक गोठल यांनी शिबिरातील उपस्थित डॉक्टर व धन्वंतरी हॉस्पिटलचे डॉक्टर डंबे यांचे नागरिकांच्या वतीने आभार मानले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका गीतांजली शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी संदीप बेर्डे, संदेश गायकवाड, रुपेश लंगे यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. पेण तालुक्यातील शिकरी या गावात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त Annai Shikri farmer producer company लिमिटेडतर्फे गावचे उपसरपंच व कंपनीचे सचिव कल्पेश हरिश्चंद्र पाटील, अण्णाई शिकरी फार्मर कंपनीच्या अध्यक्षा वंदना म्हात्रे यांच्या वतीने शिकरी गावातील ग्रामस्थांना छत्री व कलमी आपूस आंबा रोपांची भेट देण्यात आली. पुढील 2-3 दिवस प्रत्येकाच्या घरी जाऊन ही भेट देण्यात येणार असल्याचे अध्यक्ष वंदना म्हात्रे यांनी यावेळी सांगितले. दरवर्षी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांना उपयोगी वस्तू आणून भेट देत असल्याचं सचिव व माजी उपसरपंच कल्पेश पाटील यांनी छत्री वाटप प्रसंगी उद्गार काढलेत. पुढील 3-4 दिवसात प्रत्येकाच्या घरी जाऊन ही भेट देणार असल्याचं कल्पेश पाटील म्हणालेत.
संचालक व सदस्य यांच्या वतीने हा कार्यक्रम झाडं वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम राबवला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.